बबन्या.
हे बाबने, कम टू कोकण. मालवण घ्यायचं होतं.
नाही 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 मालवण नाही तर बरं. ॲक्च्युली कोकणात आलोय मी आणि अं, माझे बरेचसे सबस्क्रायबर त्यांना माहिती आहे की मी कोकणात आलो की ब्लॉग चालू करतो. सो आता मी मालवणला आहे, बंटीकडे आलोय आणि आता बंटीकडनं मी एका प्लेसला जाणार आहे. बंटीने मला ती सजेस्ट केली आहे आणि त्या प्लेसचं नाव आहे मित्राय हॉलिडेज.
मित्राय हॉलिडे होम, देवबागला आहे.
सो देवबागला नवीन एक मित्राय हॉलिडे असं अ, हे झालेलं आहे, रिसॉर्ट ओपन झालेलं आहे. सो त्याला मी व्हिजिट द्यायला चाललो आहे. तर तुम्हाला आता पुढे बघायला भेटणार आहे की तो रिसॉर्ट कसा आहे. आता वॅकेशनचा सीझन चालू होईल, ब बऱ्याचशा स्कूलच्या मुलांना सुट्ट्या पडलेल्या आहेत आणि बरेचसे आता कोकणात येतील वॅकेशनसाठी. सो तो रिसॉर्ट कसा आहे याची पूर्ण डिटेल मी तुम्हाला माहिती देणार आहे. सो जाऊया लगेच तिकडे.
चला चला.
नमस्कार मित्रांनो, मी योगेंद्र स्वागत करतो तुमचं माझ्या या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, मालवणातून मी आता आलो आहे देवबागमध्ये आणि देवबागमध्ये ज्या स्पेशल रिसॉर्टचं मी आज तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे ते माझ्या बाजूलाच आहे आणि मी तिथेच आहे आता. अ, माझ्या मागे तुम्ही बघताय हा आहे सुनामी आहे त्सुनामी आयलंड ना?
आयलंड आयलंड.
अच्छा, हा आहे त्सुनामी आयलंड आणि या त्सुनामी आयलंडच्या बाजूलाच हा रिसॉर्ट आहे आणि एकदम अतिशय सुंदर मित्राय रिसॉर्ट. सो या रिसॉर्टची मी तुम्हाला पूर्ण माहि- माहिती देणार आहे. इथे wooden cottage आहेत, वर्क फ्रॉम होम करण्यासाठी इथे सोय आहे, वायफायची सोय आहे, डिनर जेवण तुमचा लंच आणि डिनरसाठी तुमची एकदम व्यवस्थित सोय आहे. सो ह्या पूर्ण रिसॉर्टची माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. So stay tune. तर मित्रांनो, आता आहोत आपण मित्राय हॉलिडेज ह्या रिसॉर्टमध्ये आणि हा देवबागमध्ये आहे. देवबागमध्ये कसं यायचं हे सगळे तुम्हाला माहिती देणार आहेत आपले या ज्या रिसॉर्टचे ओनर आहेत. तुमचं नाव सर?
मंदार.
मंदार. सो मंदार सर, आपल्याला जर मालवणातून देवबागमध्ये यायचं असेल तर अ, कसं यायचं?
नमस्कार, मी मंदार. मालवणमधनं तुम्ही एकतर कुडाळमधनं मालवणमध्ये किंवा कणकवलीमधून मालवणवरून तुम्ही आम्ही एकतर आमची हॉटेलची गाडी पाठवतो. त्याच्याशिवाय तुम्ही ऑटोची सुद्धा सोय असते, त्यांनीसुद्धा येऊ शकता. As well as rental vehicles मिळतात. बसेसची स सुविधा आहे. देवबागमध्ये येण्यासाठी प्रत्येक एका तासाने मालवणवरून बस सुटते. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्यांनी तुम्ही देवबागमध्ये येऊ शकता. जर तुम्ही चिपी एअरपोर्टला आलात तर एअरपोर्टला आपण गाडीची सोय केलेली आहे, तिकडून पण तुम्ही येऊ शकता.
सो सर, एअरपोर्टपासून किती किलोमीटर आहे?
एक एकोणीस किलोमीटर एअरपोर्ट आपल्याकडनं पडतो. दिसतो आपल्याकडून समोरच, पण एकोणीस किलोमीटर आपल्याला ते अंतर आहे.
आणि हां हां ओके. आणि अ, इथून अ, जे स्टेशन जवळ कुठलं आहे?
कुडाळ स्टेशन आपल्याकडनं जवळ आहे, एक चाळीस किलोमीटर.
एक चाळीस किलोमीटर. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला ऑप्शन आहे कुडाळ स्टेशन आणि चिपी स्टेशन तर आहे, तर तिथून तुम्हाला थोडा फास्टेस्ट आहे की तुम्ही इथे येऊ शकता. तर मित्रांनो, आता वॅकेशन चालू होते, तुमच्या मुलांना इथे घेऊन यायचं असेल किंवा तुम्हाला मित्र मित्र म्हणून वेकेशन म्हणून तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला या रिसॉर्टवर या. पण या रिसॉर्टवर येताना तुम्हाला इथे काय काय मिळणार आहे बघायला, इथे तुम्हाला काय काय सुखसुविधा आहेत, ह्या सगळं मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो दादा, आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, देवबागच्या मेन रोडवरनं आता आपण आतमध्ये आलेलो आहे आणि ही जी पूर्ण प्रॉपर्टी आहे ही मंदारची आहे, राईट?
येस.
सो मंदार, अ, इथे मेन रोडपासून हे अंतर किती आहे?
हो, ही एंट्री आहे, एक पाच मिनटाची अंतर आहे.
अच्छा,
इकडनं इकडे आपलं हे आपण पार्किंग केलेलं आहे, जे गाडी लावलेली आहे तुम्ही बघू शकता.
पार्किंग.
तिकडनं हा आपला मेन रोड आहे आतमध्ये जाण्यासाठी, हॉटेलची एंट्री आहे.
ठीक आहे. तर मित्रांनो हे बघा, इकडे तुम्हाला सर्व पार्किंगसाठी सुविधा आहे, जर तुमची फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल तर.
इथे चार पाच गाड्या पार्क होऊ शकतात.
तर तर मित्रांनो आता पार्किंगमधून आपण आतमध्ये जाऊया रिसॉर्टच्या दिशेने. तर तुम्हाला बघतच असाल रिसॉर्टच्या सुरुवातीलाच ह्यांनी उंच उंच अशी माडाची झाडं आहेत. हे एक कोकणातलं निसर्गरम्य असं एक जागा तुम्हाला पटकन समोरच तुम्हाला गेटवर एक हे असे माडाची झाडं तुम्हाला ग्रीटिंग करताना दिसतील तुम्हाला की या खरंच खूप शांत वातावरण आहे इकडे. हा इकडे त्यांनी छोटासा एक नॅचरल पॉन्ड बनवलेला आहे, त्याच्यात त्यांनी थोडंफार कमळ वगैरे असे जे वॉटर लिली असतात ते केलेले आहेत. त्याच्यानंतर हे बघा इकडे हे एक कोकोनटचं त्यांनी एक मस्तपैकी छोटंसं एक टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवलेली आहे, जेणेकरून हे लॅम्प बनवलेले आहेत, तर ते तुला तुम्हाला लॅम्प बघायला मिळतील. आता आपण आतमध्ये जाऊया आणि हे आतमध्ये रिसॉर्ट कसं आहे हे आपण दाखवूया.
बघू शकता की राहते.
तर मित्रांनो आता आपण आतमध्ये रिसॉर्टच्या मध्ये एंट्री करूया. तर हा आहे रिसॉर्टचा परिसर, अतिशय स्वच्छ मस्त अशी तुम्हाला इकडे रेती आहे एंट्रीलाच आणि आपल्या समोरच इथे दिसेल तुम्हाला बघा हे असे वुडन कॉटेज उभे केलेले आहेत. सो हे डबल आहेत, हे तिकडे सिंगल आहेत. तर असे किती कॉटेज आहेत, ह्या कॉटेजमध्ये काय सुविधा आहे, कशा पद्धतीचं आहे, हे सगळी माहिती आपल्याला मंदार देतील. तर मंदार, तुम्हाला आता ही कॉटेज वगैरे तुम्हाला ही जी कॉन्सेप्ट आहे ही कॉन्सेप्ट तुम्ही म्हणजे कशी ठरवली पहिली म्हणजे?
नमस्कार. हे वुडन कॉटेज आपण लोकल स्वतः बनवलेले आहेत.
ओके,
हे नवीन जे बनवलेले आहेत, दुमजली इमारत जे तुम्ही बघितली ते पाईन वूडमध्ये बनवलेले कॉटेजेस आहेत.
हां हां,
ॲज वेल ॲज हे जे जुने कॉटेजेस आहेत तुम्हाला सिंगल दिसत आहेत ते आपण जांभळाच्या लाकडातनं स्वतः बनवलेलं आहे.
ओके
स्वतःची कार्पेंट्री, स्वतःचं आर्किटेक्चर सगळं स्वतः बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये सुविधा अशा की वेस्टर्न स्टाईल टॉयलेट बाथरूम त्याच्यामध्ये अटॅच्ड आहे, बंद झालं, अटॅच्ड आहे.
ओके,
ॲज वेल ॲज तुम्हाला त्याच्यामध्ये WiFi, T V, A C, hot water kettle, king size bed अशा सगळ्या सुविधा, लक्झरी सुविधा आतमध्ये आहेत.
ग्रेट. सो हा जो कॉन्सेप्ट आहे, हा कॉन्सेप्ट म्हणजे हे तुम्हाला आता या रिसॉर्टला उभं करून किती वर्ष झाली साधारण?
एक दोन हजार सोळापासून आपण हा बिझनेस करतो आहे. दोन हजार सोळामध्ये आपण दोन कॉटेजेस उभ्या केल्या, त्याला मिळणारा चांगला प्रतिसाद बघून आपण अजून चार कॉटेजेस थोड्या वेगळ्या कॉन्सेप्टमध्ये उभ्या केल्या. मालवणी जेवण आपण इकडे सर्व करतो हॉटेलमध्ये येणाऱ्या आपल्या कस्टमर्ससाठी आणि भविष्यात आम्हाला तंदूर आणि चायनीज पण चालू करायचं आहे.
ओके, अरे ग्रेट ग्रेट. सो मित्रांनो तुम्ही बघताय ही प्रॉपर्टी साधारण किती बाय किती एरियामध्ये असेल ही?
एक साधारण आपली ही तीन एकरमध्ये प्रॉपर्टी आहे.
बघा तीन एकरमध्ये ह्यांनी एक आपल्या कोकणात जे काही तुम्ही बघ तर बघा या तीन एकरच्या प्रॉपर्टीमध्ये त्यांनी व्यवस्थित असं त्यांनी एक रिसॉर्ट उभा केलेला आहे आणि या रिसॉर्टमध्ये हे जे काही वुडन जे काही त्यांनी कॉटेज उभे केलेले ते कॉटेज देखील बघू, पण इकडचं जे काही शांत वातावरण आहे तसं त्यांचं जे डायनिंग आहे ते देखील बघू. सो आता आम्हाला डायनिंग आणि हा जो काही कॉन्सेप्ट आहे या कॉन्सेप्टबद्दल सांगा आम्हाला.
ह्या हा एक कॉन्सेप्ट असा आहे की हे जे पलंग आहे, हा पलंग साधारण शंभर ते दीडशे वर्षापूर्वीचा पलंग आहे.
हो
तो मोडकळीला आलेला पलंग होता, तो दुरुस्त करून आम्ही तो शिवला आणि एक मस्त बसण्यासाठी माच तयार केलेला आहे.
वा
तुम्ही बसून बघू शकता त्याच्यावर, एकदम नवीन असल्यासारखं वाटणार.
हो, खूप छान आहे.
हां, त्याच्यानंतर
म्हणजे बघा इकडे तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे मला हे एक गोष्ट आवडली की कोकणातील ज्या ते काही अशा टाकाऊ वस्तू आहेत त्याच्यापासून त्यांनी टिकाऊ केलेले आहेत आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांनी इकडे असा एकदम यूज केलेल्या आहेत.
हा हे आता शहाळं जे आपण खातो त्याचं सोडण न टाकता त्याच्यामध्ये आम्ही मस्त अशी झाडं लावलेली आहेत, ती अशी तुम्ही कुठेही शोसाठी ठेवू शकता.
येस, वाव. बघा तुम्हाला इकडे बऱ्याचशा आयडियाज देखील मिळतील की इकडे तुम्ही काय करू शकाल, म्हणजे तुमच्याकडे जर काय आयडियाज असतील.
त्याच्यानंतर आपला टायर आहे, टायर आपण गाडीचे टाकून देतो झाल्यानंतर, तर हे टायरपासून पण शिवून एक मस्त सिटिंगसाठी बनवलेलं आहे.
हो हो हां, तर त्याला मस्त तुम्ही
हे आपण special work from home customer जे असतात त्यांच्यासाठी बनवलेलं आहे.
ग्रेट. म्हणजे इकडे तुम्ही वर्क फ्रॉम होम मस्त झोपून लॅपटॉप घेऊन तुम्ही मस्तपैकी इकडे दिवसभर बसू शकता.
हां, वर्क फ्रॉम होम झोपून लॅपटॉप घेऊन दिवसभर
इकडे वायफायची देखील सुविधा आहे तुम्हाला.
दुपारी ज्या मालवणी जेवण जेवून झाल्यानंतर जी थोडीशी तुम्हाला वामकुक्षी लागते ती गावातली माणसं कशी घेतात ह्याचा तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला ह्या माचांवरच झोपून बघावं लागेल, म्हणून ती बनवलेली आहे.
नक्कीच नक्कीच. म्हणजे बघा किती लांबचा विचार केला यांनी. स्वतः आपण जाऊया कॉटेजकडे, पण कॉटेजकडे जाण्याआधी आपण बघूया जो समोर नजारा दिसतोय त्या नजाऱ्याकडे जाऊया आपण. तर मित्रांनो आता आपण या रिसॉर्टचा बेस्ट पार्ट म्हणजे हा काही जो नजारा समोर दिसतो बीचला लागूनच, तुम्ही बघा Beach, तर तुम्ही हा रिसॉर्टला लागूनच हा जो काही नजारा दिसतो तो बघूया. समोरचा आहे त्सुनामी आयलंड आणि तुम्हाला इथून सर्व नजारा दिसतो. समोरच तिथे चिपी चिपीचा एअरपोर्ट आहे. हे पूर्ण देवबाग एरिया आहे आणि ह्या बरोबर नजाराच्या बाजूला इथे आपलं आहे डायनिंग टेबल.
गावाला आला? हो, नाही, मी प्रॉपर तळाशी.
सो मला सांग मंदार, म्हणजे हा मला नजारा खरंच आवडला.
तलाशी हां
इकडे समोर मस्तपैकी आता समुद्र आहे बाजूला, आपल्याला खाडी एरिया आहे आणि इथेच मस्त डायनिंग आहे.
हो, खाडी डायनिंग.
तर जे काही तुम्ही आता इकडे डायनिंगसाठी किंवा लंचसाठी जे काय की कशा पद्धतीत तुम्ही जेवण असतं किंवा त्या जेवणामध्ये तुम्हाला फिश, ऑफकोर्स कोकणात सगळे फिश खायला येतात, चिकन मटन वॉटेवर जे ज्यांच्या ज्यांच्या पद्धतीने.
हो,
तर महत्त्वाचं इथे तुम्ही जर फिशसाठी असेल किंवा काय असेल, इकडचं तुमचं सगळ्यात बेस्ट काय आहे?
आपण कसं आहे, नॉर्मली येणाऱ्या कस्टमर्ससाठी आपण आदल्या दिवशी ऑर्डर घेतो. तुम्ही ज्या फिशची आम्हाला ऑर्डर देणार त्या तो फिश तुम्हाला दुसऱ्या दिवशी अवेलेबल होणार. आम्ही त्याच दिवशी आणून तोच मासा तुम्हाला सर्व करतो. आणून आपल्याकडे कोणत्याही प्रकारचा फ्रेश फिश हीच आपली खासियत आहे. तुम्ही सांगितला तो मासा आम्ही घेऊन येणार आणि तुम्हाला देणार.
वाव. मग तुम्हाला लंच आणि डिनरसाठी?
हां, मालव मालवणी जेवण आपलं आपण इकडे सर्व करतो. मालवणी जेवण विथ कोकोनट ऑइल.
गुड.
कोकोनट ऑइलमध्ये मासा आपला कोकोनट ऑइलमध्ये भाजला जातो. तवा फ्राय आपण फिश करतो आणि तो कोकोनट ऑइलमध्ये त्याची एक वेगळीच चव असते.
ओके. म्हणजे सर तुम्ही बघितलं, म्हणजे जे तुम्ही रिसॉर्टमध्ये येताना जे बघितले कोकोनटची जी झाडं होती ते नॅचरल कोकोनट ते आणतात, त्याच्यातूनच ते वर्षभर,
हां. हो, आपला मूळ बिझनेस हा कोकोनटचाच आहे आणि आपला स्वतःचा कोकोनट ऑइल असतं.
आणि ते कोकोनट ऑइल, स्वतःचं कोकोनट ऑइल जे एकदम हेल्दी आणि चांगलं आहे, आणि ते ते जेवणासाठी यूज करतात.
हो. वापरतो.
आणि ऑफकोर्स आपले मालवणी मसाले तर जगप्रसिद्ध आहेत, तर त्याच्यातलं तुम्हाला जेवण इकडे जेवायला मिळेल, तर तेही तुम्हाला रात्री बघायला मिळेल.
मालवणी
महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की इथे राहण्याची काय कॉस्ट असेल, तुम्हाला उत्सुकता असेल की बाबा इथे यायचं आहे पण काय कॉस्ट असेल, सो ते कॉस्ट पण मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन. पण त्याआधी आपण बघूया की कॉटेज कसे आहेत. तुम्हाला कॉटेज कसे वाटले मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मी असेच व्हिडिओ टाकत असतो, तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी असे जे काही व्हिडिओज बनवतो तर ते बघून तुम्हाला कोकणात यावं असं नक्की वाटेल. सो जाऊया आता कॉटेज चेक करूया आपण.
आतून घेऊया.
तर मित्रांनो हे आहे कॉटेज आणि कॉटेजला प्रत्येक कॉटेजला यांनी नावं दिलेली आहेत. तर हे आहे पद्मा आणि अजून असे सहा कॉटेज आहेत, तर प्रत्येक कॉटेजला वेगवेगळी अशी नावंही देखील दिलेली आहेत. आणि हे पूर्ण प्रॉपर वुडन आहे. आता हे जे वूड आहे हे नॉर्मल वूड आहे, जांभळाचं आहे. आणि मागे जे रिसॉर्ट आहे ते पायनियर जे लाकूड आहे तर त्याचे आहेत, ते जे तुम्ही बघताय मोठं कॉटेज. आणि हे बघा हे कॉटेज आहेत. तर या अरे गौरी गौरी गौरीचं कॉटेज आहे इकडे बघ, गौरी.
गौरी गौरी का आणू काय आता?
तर गौरीला आम्ही घेऊन येऊ, तुम्हाला माहित असेल गौरी कोण, बिंदास मुलगी. सो तिला आता हे आम्ही पाठवणार आहे. तर नक्की तू बघत असेल गौरी तर मला व्हिडिओमध्ये कमेंट कर, हे तुझ्या नावावर आहे. सो हे बघा हे कॉटेज आहेत आणि ह्या कॉटेजमध्ये तुम्ही एकदा गेलात आतमध्ये की तुम्हाला समोरून जो काही सनराईज होतो तो अतिशय सुंदर दिसतो.
गौरी.
त्यामुळे ह्या कॉटेजची व्हिडिओ म्हणजे कशी दिसते सिनेमॅटिक सगळे व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओच्या एंडला नक्की बघायला मिळतील. सो आपण ते नक्कीच घेऊ. पण आता रिसॉर्टमध्ये पण आता आतमध्ये एक छोटीशी झलक मारू की कशा पद्धतीची व्यवस्था आहे. तर मित्रांनो आता आपण कॉटेजमध्ये एंटर करूया. बघा किती Luxurious आहे, तुम्ही बिलीव्ह नाही करणार. तुम्हाला समोर असा खाडी, त्सुनामी आयलंड आणि अशी मस्त रूम. स्पेशली ह्या रूम आहेत कपल्ससाठी. तुम्ही फ्रेंड्स फ्रेंड्स येत असाल तरी तुम्ही इथे एन्जॉय करू शकता. तुम्हाला एक्स्ट्रा इकडे गादी लावून मिळेल आणि तुम्ही व्यवस्था बघू शकत असाल. अतिशय प्रसन्न वातावरण आहे इकडचं, खूप जबरदस्त थंडावा आहे. तुम्हाला ए सी अवेलेबल आहे इथे. एकदम जसे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जशा पद्धतीने इथे ठेवले जातात रूम, तशा अतिशय सुंदर असे सजावट केलेली आहेत रूमची.
इवन तुम्ही इथले वॉशरूम देखील बघू शकता. तुम्हाला इकडे वेस्टर्न पद्धतीचं इकडे तुम्हाला वॉशरूम मिळेल. तर मित्रांनो, खूप भारी वाटतंय. आता आपण बघणार आहोत संध्याकाळी अंधार होतोय. इकडे अजून एक गोष्ट आहे जी यांनी ॲड केलेली आहे, ती म्हणजे ॲडव्हेंचर गोष्ट. म्हणजे तुम्ही रिसॉर्टवर येतात पण काहीतरी ॲडव्हेंचर झालं पाहिजे. सो ॲडव्हेंचर इकडे कोकणात सर्व येतात स्कुबा डायव्हिंग आणि इतर गोष्टी करायला. सो तेही ते करून देतात, तर त्याचीही माहिती घेऊया. तर मंदार, मला सांगा की तुमच्या रिसॉर्टमध्ये असं वेगळं काय की जिकडे इकडे अजूनपर्यंत तुम्हाला बरेच सारे चांगले रिस्पॉन्स येत आहेत आणि बऱ्याच लोकांना यायला आवडेल?
रिसॉर्टमध्ये आपल्या असं युनिक तुम्ही म्हटलं तर काय आहे, एकदा तुम्ही गाडी लावून आलात, चेक इन केलात की परत तुम्हाला गाडी काढून कुठे ट्रॅफिकमध्ये अडकण्याची गरज नाही. हे आपलं रिसॉर्ट आहे आणि हे समोर सुनामी आयलंड, हा boating point.
Okay, म्हणजे
At door step तुम्हाला सगळ्या ॲक्टिव्हिटीज मिळतात, ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीज मिळतात, water sports, parasailing, scuba diving अशा सगळ्या ॲक्टिव्हिटीज आपल्याकडे डोअर स्टेप आहेत.
ग्रेट. म्हणजे सगळे ह्या आयलंडला बघायला किंवा जे करायला जिकडे स्पोर्ट्स खेळायला येतात
हां, सगळ्या ज्या गोष्टीसाठी तुम्ही देवबागमध्ये आलात ही आपल्या समोर आहे. रूममध्ये बसून तुम्ही या सगळ्या गोष्टींची मजा घेऊ शकता.
मजा घेऊ शकतात.
त्याच्याशिवाय आपल्याला तुम्ही ह्याच्यापेक्षा भारी आपण अशी एक गोष्ट देतो, ती म्हणजे फिशिंग.
ग्रेट
हॉटेल तुम्हाला फिशिंग रॉड प्रोव्हाइड करतं, बोट आपण त्याच्यासाठी सोडतो, ॲज वेल एज तुम्ही इकडे पण ते करू शकता.
ग्रेट. म्हणजे तुम्ही इकडे फिशिंग रॉड आहे त्यांच्याकडे, इकडे तुम्ही फिशिंग करू शकता आणि त्या फिशिंग
हां, फिशिंग करू शकता आणि आणि त्याची मजा शेवट आहे. तुम्हाला जर मासा मिळाला तर तुम आम्ही तो फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला तो बनवून देतो.
ग्रेट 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 यार, तुम्हाला हे कुठे बघायला मिळणार आहे? म्हणजे तुम्हाला जर इथे तुम्ही फिश पकडला, तोच फिश तुम्हाला ते फ्री ऑफ कॉस्ट मस्त बनवून देणार, फ्राय करतील वॉटेवर जे, तर तुम्हाला तेही करायला मिळेल.
बनवून देणार. हो,
आता हे सगळं ॲडव्हेंचर तुम्हाला इकडे बघायला मिळतं. बघा, इकडून ह्या रिसॉर्टच्या इकडून सुनामी आयलंड आणि ह्याच्या पलीकडेच आहे समुद्र Tarkarli चा, Devbag beach, sorry Devbag beach आहे.
Devbag beach.
आणि देवबाग बीचला आता सनसेट होतोय, आपण तिथे जाऊया. पण त्याआधी मला एक गोष्ट जी सगळ्यांना उत्सुकता आहे की इकडचं कॉस्ट काय असेल?
आपला रेट आहे four thousand five hundred per day per couple, including breakfast.
okay Okay
Breakfast आपला इन्क्लूड असतो रूममध्ये.
ओके.
बाकी आपण मालवणी जेवण सर्व करतो. मालवणी जेवणाचं मध्ये प्रत्येक गोष्ट जी मालवणी आहे ही तुम्हाला अवेलेबल आहे.
म्हणजे बघा, तुम्ही जर सिंगल पर्सन आला तरी तुम्हाला तेवढीच कॉस्ट आहे, जर तुम्ही डबल पर्सन आलात तर तुम्हाला तेवढीच कॉस्ट आहे.
एक्स्ट्रा पर्सन आपण एक आतमध्ये घेतो, थर्ड पर्सन, त्याचे आपण फाईव्ह हंड्रेड एक्स्ट्रा
ओके, हंड्रेड एक्स्ट्रा घेतो. म्हणजे तुम्हाला बघा फोर थाउजंड फाय हंड्रेडमध्ये कॉटेज मिळेल पर डेसाठी, विथ तुम्हाला इकडे सगळं वायफाय वगैरे सगळं अवेलेबल आहे.
सगळं आहे. वायफाय आहे आपल्याकडे, टी व्ही आहे रूममध्ये, ए सी आहे,
ग्रेट. म्हणजे तुम्हाला सर्व इकडे अवेलेबल आहे. पण लक्षात ठेवा, सिंगल पर्सनलाही तेवढंच आहे आणि डबल पर्सन, मग भले ते दोन जेंट्स असू दे, दोन लेडीज असू दे, तर तुम्हाला ते फोर थाउजंड फाय हंड्रेड तुम्हाला तिकडे त्यासाठी पे करावं लागतील.
दोन लेडीज.
तर मला असं वाटतं की यार फोर थाउजंड फाय हंड्रेड म्हणजे ह्या लोकेशनसाठी आणि आता आपण ज्या लोकेशनला जाण्यासाठी वर्थ आहे, तर त्यासाठी आता आपण तुम्ही बघितला हे लोकेशन, आता आपण जाऊया देवबागला. आता इथून देवबाग Beach किती वॉकिंग.
देवबाग दोन मिनिटावर आहे फक्त चालत चाल.
सो मित्रांनो, आता आपण जाऊया देवबागच्या बीचवर वॉकिंग करायला. इथून दोन मिनिटाचं आहे, तर त्या दोन मिनिटावर आपण जाऊया, म्हणजे तुम्हाला कळेल की नक्कीच गाडी पार्किंग केल्यानंतर परत तुम्हाला गाडी काढायची गरज नाही आहे. सो जाऊया तिकडे लगेच. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो सनसेट बघायला देवबाग या बीचवरती. तर रिसॉर्टच्याच बाजूने हा एक रस्ता जातो आणि इथून हलकासा लेफ्ट मारला की सरळ आपण जातो देवबाग बीचला. तर मित्रांनो, आता आपण निघालो आहे देवबाग बीचला. रिसॉर्टच्या बाजूनेच एक हा रस्ता जातो, हा टुवर्ड्स मेन देवबाग रोडला जातो, जिथे आहे महापुरुषाचं मंदिर. त्या महापुरुष मंदिराच्या इथूनच तुम्ही जाऊ शकता देवबाग बीचला. इथून तुम्ही वॉकिंग, म्हणजे जर तुमच्याकडे काही व्हेकल नसणार आणि तुम्ही जर बसने वगैरे असं किंवा रिक्षाने ट्रॅव्हल करून येत असाल ना, तर ह्याच रस्त्याने तुम्ही डायरेक्ट रिसॉर्टकडे येऊ शकता. पण आता आपण जाऊया बीचवरती. तर मित्रांनो, आता आपण आहोत देवबागमधल्या मेन रोडवरती. तर तुम्हाला हा मेन रोडवरचा देखील रस्ता आहे. तर या मेन रोडवरनं देखील त्यांच्या रिसॉर्टकडे जाता येतं. पण इथून सरळ, तर इथून सरळ जर तुम्ही गेलात ना, तर इथून सरळ एक लेफ्ट आहे, म्हणजे गाडीने जाणार असाल तर तुम्हाला तिथून बघायला मिळेल.
समोरच Beach आहे ना?
पण आता आपण जाऊया बीचच्या रस्त्याने. तर फायनली मित्रांनो, आपण पोहोचलोय आता बीचवरती. हा आपल्या समोरचा आहे देवबाग Beach. मस्त लाटांचा आवाज होतोय.
बघ कसं सांगत. तर आता आपण मे बी तीन ते चार मिनिटं वॉकिंग करून बीचवर पोहोचलेलो आहोत. बघू शकता तुम्ही देवबाग बीचवर सनसेट होत आहे. समोर सूर्य मावळतोय. बीचवर पण आता आपण थोडं एन्जॉय करूया. देवेंद्र, आपलं देवेंद्र बीचचा व्ह्यू कसा आहे?
योगेंद्र योगेंद्र
योगेंद्र <laughs> योगेंद्र बीच व्ह्यू कसा वाटला बीचचा?
जबरदस्त आहे, जबरदस्त आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ना, खूप स्वच्छ Beach आहे.
हा,
म्हणजे आपला आता सध्या वॅकेशन आहे, त्यामुळे तुम्हाला इकडे गर्दी दिसते, पण जरासा दिसतो सनसेट.
आणि सूर्य आपल्याला जरासा दिसतोय. हे बघा, सूर्य मावळतोय आणि आपण एकदम एंड पॉइंटला आलोय सूर्याच्या. छान व्ह्यू आहे.
वा. तर मित्रांनो आता संध्याकाळचे साधारण साडेसात वाजलेले आहेत आणि साडेसात वाजता तुम्ही बघू शकत असाल आता इकडचं रिसॉर्ट हे रात्री कसं दिसतं. सो इथे यांनी लाइटिंग्स वगैरे केलेले आहेत आणि हे लाइटिंग्स बघून तुम्हाला अंदाज आला असेल की इथे किती मस्त असं वातावरण आहे आणि इथे तुम्ही नाईटला बऱ्याचशा गोष्टी इथे होतात. त्यामधली एक गोष्ट म्हणजे फिशिंग रॉड. म्हणजे तसंही दिवसाही तुम्ही फिशिंग रॉडने फिशिंग करू शकता, परंतु हा एक बेस्ट टायमिंग आहे फिशिंग करायसाठी. तर माझाच फिशिंग रॉड मी आणला होता, ह्यांच्याकडे देखील ह्यांचे स्वतःचे फिशिंग रॉड आहेत. सो हे बघा माझा फिशिंग रॉड आहे आणि काही इथे मी आर्टिफिशियल मासे देखील आहेत आणि मी लावायला बेट देखील आणलं होतं. सो तसं करून आपण इकडे फिशिंग करू. बघा ह्यांच्याकडे सुद्धा ह्यांचा फिशिंग रॉड आहे. मंदार फिशिंग रॉड बघू बघू तुमचं. सो हा बघा मस्त असा फिशिंग रॉड आहे आणि हा बघा इकडे यांनी इकडे आर्टिफिशियल हे देखील लावलेलं आहे बघा, आर्टिफिशियल फिश देखील लावलेलं आहे. सो मस्त असा फिशिंग रॉड आहे यांचा देखील. आता आपण करूया कास्टिंग करायला चालू करूया तिथून. आधी माझा फिशिंग रॉड रेडी करतो मी.
नारळ पडला असेल.
हो पुन्हा थांबा बाजू. तर मित्रांनो बघा आपला फिशिंग रॉड रेडी आहे आणि इकडे आपले वेस्टेज पण रेडी आहे. आणि हा बघा इकडेच लागून आता इकडे तुम्हाला आता अंधार दिसणार नाही आणि इथे ही खाडी आणि इथे आता आम्ही फिशिंग करणार आहोत.
हा बघ खेकडा.
तर मित्रांनो जेवायची वेळ आता झालेली आहे, परंतु इथे किचनमध्ये आज काय बनत आहे तर हे बघा मस्त अशी सुरमई होते चुलीवरची. सो इकडचं हे स्पेशल आहे, तुम्हाला मस्तपैकी एकदम गरम गरम अशी सुरमई खायला मिळणार आहे. तर मित्रांनो आपले हे सगळे मंडळी आलेले आहेत उशिराने.
होय महाराजा,
हे बघा हे हे आपले गेस्ट,
उशिराने का आलो तर काम होतं म्हणून
काम
हा त्यामुळे उशिराने आलेत.
हेडलाईट पडताय बघ. ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स बघू तुका ॲम्ब्युलन्स
हा ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स दाखव.
हे बघा जेवण,
ॲम्ब्युलन्स दाखवते तुका.
आणि आता वाजलेत किती किती वाजले जरा बंटी सांग रे, तुझं घड्याळ दाखव.
किती मस्त जेवण आहे बघा. आणि आपले सर्व मेंबर जेवणासाठी रेडी आहेत.
हे बघा
साडे अकरा.
योगेंद्र खास मुंबईतून इलो बंटी.
आता साडे अकरा वाजलेले आहेत आणि साडे अकरा वाजता बंटीसाठी आम्ही जेवायचं
आणि उरा
थांब मी तुका जा-
थांबलो होतो
उरा गँग.
थांब जादू दाखवते.
आणि जेवायचं थांबलो होतो.
चला आता मस्त की जेवण बसा.
ही बघ ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स एकशे आठ.
आणि कोलंबी आणि माझं फेवरेट चिकन वडे.
सो हे बघा ही ही रिसॉर्ट वरती ना ही जे एन्जॉयमेंट आहे ना ते तुम्ही इकडे मस्त करू शकता.
ॲम्ब्युलन्स इमर्जन्सी एकशे आठ
इकडे कोणी तुम्हाला डिस्टर्ब
जेवण रेडी आहे.
एकशे आठ नंबरला कॉल करा.
करायला नसणार.
वा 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 वा.
हा आणि या रिसॉर्टला या.
कुरा कुरा कुरा. अरे
आणि आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे
डोळ्यात सिद्धे काय चाललंय? हा
हे सगळी हुराकची कमाल आहे. मी पिलेलं नाहीये, पण मी ते फील
हा
तुझ्या ह्याच्यात फुटेज मध्ये
घेऊन
बरं बरं
इला
मला जरा जास्त
बरं
असतं नाही त्या
होतं.
मला सांग आता बरं काय काय आहे आपल्याकडे आज मेजवानीमध्ये?
ह्या केलं होती, उडवलं होती.
आज आपल्याकडे रीना संकेत आहे.
आमच्याकडे कल्याण डोंबिवली.
हा <laughs> स्पेशल थाली.
स्पेशल माणसं स्पेशल थाई जेवायला इकडे आले आहेत आणि खूप भारी वाटतं.
हम्म
हा, थैसं काय तर लपडा आला ना रे, वन बाय टू मागवलं तर हापच दिलं. लपडा आला.
हे
तेवढं तुम्ही
चारच चारच पीस
बघा यांचे चालू झाले.
फक्त मित्राय
दिले.
पण तुम्हाला आज सांगतोय, हे बघा मस्तपैकी चिकन वडे,
हॉलिडे होम मध्ये
चिकन वडे, कोंबडी नाही.
चिकन वडे, चिकन कोंबडी वडे. आता कसं अर्धे मुंबई अर्धे मालवणी ना, त्यामुळे कोंबडी वडे बघा, कोंबडी वडे आलेले आहेत. आणि इकडे मस्तपैकी आपली मगाशी फ्राय झालेली सुरमई.
मी आता हे करतोय वॉर्मअप
सो आता
ते सुरमई तुम्ही खाऊन झालास
जेवणाच्या आधी.
नाही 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 एकच आहे, नाही नाही नाही.
नाही? हा, आमच्यात यायचं नाही आता. आता कायम झालेली असं ती ब्लॉग बघतलोय मी तेव्हा कळतलं.
तर आता जेवायला सुरुवात करूया. हे तर उशिरा आले, यांना काय नाही, आम्हाला भुका लागल्यात. हे तुम्ही काय खाऊन आले रे?
आम्ही काय
आम्ही काय खाऊन नाही इलो, आम्ही काम करून येतो.
मग हॉटेलच्या प्रमोशनात गेलेला होता ना थंय, काय खाऊन यायला सांगा मला.
आता मी चालू करू.
लॉलीपॉप आणि चिली, बाकी काही नाही.
हा वर काहीतरी जेवणाबद्दल काहीतरी असं व्हायरल झालं पाहिजे.
बघितलं हे असे आहेत. तर आता आम्ही जेवायला बसणार आहोत आणि हे बघा मस्त आहे की सुरुवात करूया जेवायला आता.
तर बघा आपलं जेवण.
तर मित्रांनो, सकाळचा ब्रेकफास्ट आता आम्ही दुपारी खातोय कारण उशीर झाला आहे. बघा, ब्रेकफास्टला आलेले आहेत मस्तपैकी कांदे पोहे. आणि तर मित्रांनो, फायनली आता आमचं चेकआउटचं टायमिंग झालेलं आहे. आम्ही इथे मित मित्राय हॉलिडे होम या रिसॉर्टला भेट दिली. अतिशय खूप सुंदर असा रिसॉर्ट आहे. तुम्ही बघत असाल, हे आमचा विला होता, इथे आम्ही स्टे केला. अतिशय रूम Luxurious आहेत, खूप भारी वातावरण आहे इकडे. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला इकडे बरेच सारे छान नजारे मिळतात आणि इथे तुम्हाला इतर वॉटर स्पोर्ट्स आहेत. स्कुबा डायविंगपासून तुम्हाला ते पॅराग्लायडिंग आणि इतर सगळे वॉटर स्पोर्ट्स तुम्हाला इकडे करायला मिळतात. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला इकडे एका स्पॉटवर येऊन सगळ्या ॲक्टिव्हिटीज करायला मिळतात, Beach एन्जॉय करायला मिळतात. महत्त्वाचं म्हणजे इकडे मालवणी मसाल्यात बनवलेलं टेस्टी फूड आणि महत्त्वाचं म्हणजे इकडचं त्यांची खासियत आहे की इकडे हे जे काही कोकोनट ट्री आहेत तर ते त्यांचं स्वतःचं खोबरेल तेल यूज करतात जेवणासाठी. सो त्यामुळे तुम्हाला ते जास्त असं फॅटी ऑइल नसणार किंवा एकदम पौष्टिक आहार असणार. सो तुम्ही इथे नक्की येऊन एकदा भेट द्या, तुम्हाला हे नक्की आवडेल. ह्या रिसॉर्टचे जे ओनर आहेत त्यांचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्हाला स्क्रीनवर देखील दिसत असेल तर तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. सो भेटूया असंच नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.